इगतपुरी तालुक्यामध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे भावली धरण मागील वर्षापेक्षा 12 दिवस आधीच भरलं आहे. जिल्ह्यातील पहिलंच एकमेव भावली धरणामधून गुरुवारी सायंकाळपासूनच धरणातून पाणी ओसंडून वाहू लागलं. तर 2023मध्ये हेच भावली धरण ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यात भरलं होतं. यावेळेस मान्सूनला लवकरच सुरुवात झाल्यानं भावली धरण भरलं आहे. तालुक्याची अमृतवाहिनी समजल्या जाणाऱ्या दारणा नदीच्या उगमस्थानी 1,500 दशलक्ष घनफूट साठवण क्षमता असणारे भावली धरण काठोकाठ भरून ओसंडून वाहू लागलंय. या दरम्यान तालुक्यामध्ये अधूनमधून बरसणाऱ्या पावसानं कालपासूनच चांगलाच जोर धरल्यानं इतर धरणाच्या साठ्यातही भरीव वाढ झाली आहे. अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे तालुक्यातील भावली, भाम, मुकणे, वैतरणा, दारणा, कडवा आणि वाकी या धरणांच्या साठ्यामध्ये समाधानकारक वाढ होत असून या दरम्यान आत्तापर्यंत इगतपुरी तालुक्यात 1198 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश पुरोहित, इगतपुरी.